पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज शहरातील गणेश विसर्जन पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन स्वागत. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, मिरज शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव विसर्जन सोहळा पार पडला. यावेळी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने व युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या वतीने येणाऱ्या सर्व सार्वजनिक गणेश मंडळास सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी गणेश विसर्जन मार्गावर मिरज मार्केट येथे भव्य स्वागत स्टेज उभारण्यात आले होते. यावेळी सौ सुमनताई खाडे, सौ सुरेखाताई कदम, सौ गीता खटावकर, सौ रुपाली देसाई, ज्योती कांबळे, बेडगगावचे सरपंच उमेश पाटील, धनंजय कुलकर्णी, अशोक उमासे, उद्योजक विनायक यादव, नगराध्यक्ष गणेश माळी, विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, बाबासाहेब आळतेकर, जयगोंड कोरे, सुमेध ठाणेदार, वैभव नलवडे, दौलतराव खटावकर, वैभव यमगर यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
भाजपचे युवा नेते माननीय सुशांतदादा गांधी यांच्या वतीने सब फुले बाप्पांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. गणपती बाप्पा.